काय बाई, आजकालच्या पोरींना तर काय कळतच नाही बाई. साडी बिडी घालायची कसं ना, मी मस्त बांगड्या बिंगड्या घालायच्या तर तसलं काही नाही बाई. ते गाऊन घालून बसतात, फरक घातल्यावानी दिसतंय ते गाऊन.
有人，
काय आहे का त्याला चव ना धव. कसं ना मी साडी बिडी घालायचं, कसं मस्त डोक्यावर पदर बिदर घेऊन राहायचं, तर तसलं काय नाही बाई. मनानेच वागत्यात काय बी, काय पटत त्यांना काय माहिती.
खऱ्याची दुनियान खोट्याच्या नानाची मी मिरवणार आणि समद्यांची जिरवणार.
किती बोला बाई, काय फरक नाही पडत त्यांना. नुसतं असं बघायचं मारक्या म्हशीवानी आणि खाली घोम घालून बसायचं. काय पालत्या घड्यावर पाणी म्हणतात ना, तसला प्रकार आहे. सासूबाई, हा घालते मी गाऊन, पण तुमचा प्रॉब्लेम काय नेमका? मी हे गाऊन घातलेलं तुम्हाला आवडत नाही का? का मी चांगली दिसत नाही याच्यामध्ये? नेमका तुमचा प्रॉब्लेम काय आहे? साडी घालावी असं वाटतं ना तुम्हाला? घालते ना कधी मधी मी साडी. आता मला सांगा, मी गाऊन घालते पण ह्या गाऊनचे तेवढे फायदे आहेत ना, म्हणून तर मी गाऊन घालते. बरं, एवढे काय फायदे आहेत सांग मग आता.
有人，
फायदे का? सांगते ना तुम्हाला काय काय फायदे आहेत. हा मी गाऊन घातला म्हणजे हा पूर्ण मला दिवसभर कम्फर्टेबल वाटतं आणि गरम होत नाही, दिवसभर हवा अशी खेळती राहते. साडी घातली ना एकदम असं आवळल्यासारखं होतं हो, काय सांगू तुम्हाला. आणि गाऊन घातलं ना एकदम रिलॅक्स फील होतं. कामं पण पटपट उरकतात सगळी, आणि मी पटपट कामं उरकले म्हणजे तुम्हाला बरंच आहे. बरं, हा झाला एक नंबरचा फायदा. आता फायदा नंबर 2, गाऊन घातला म्हणजे धुवायला सुटसुटीत, कटकट नको. साडी घातली का तेवढी मोठी साडी धुत बसा तर टाईम पण खूप जातो. हा झाला दुसरा फायदा. फायदा तिसरा, मी जास्त साड्या घातल्या की शेजारच्या पाजारच्या बायकांना वाटेल किती साड्या आहेत तिच्याकडं, किती साड्या घालती, खूप शॉपिंग करती, नवऱ्याचे पैसे उडवीत असेल, सासू काय याला बोलत नसेल, मनानेच सगळं करती. मग तर ह्या बायका माझ्यावरती जळणार. आणि मला सांगा, समजा त्यांनी जास्त साड्या घातल्या बायकांनी भारी भारी, तर मी माझ्या साडीकडं पाहणार, त्यांच्या साडीकडं पाहणार आणि मग म्हणणार काय बाई माझ्याकडं चांगल्या साड्याच नाहीत, यांच्याकडे किती भारी भारी साड्या आहेत, मग मी त्यांच्यावर जळणार. त्यापेक्षा कोणावर जळायलाच नको ना, आपला गाऊन घाला, कटकटच नको. आता तिसरा फायदा, आपण एक साडी घ्यायचं म्हणलं की उन्हातान्हात किती 2-2 तास भटकत बसतो. आता मला सांगा, रेग्युलर साडी घालायचं म्हटलं की 6 महिन्यात कमीत कमी 3 एक साड्या तर घेणंच आलं. आता मला सांगा, एक साडी सहसा रेग्युलर वापरायची म्हटलं तरी 500 रुपयापर्यंत पडते. त्याला पिको फॉल आणि ब्लाऊज शिलाई सकट झाली 250 रुपये शिलाई. अशा 3 साड्या खरेदी केल्या मी 1,500 रुपयाच्या, 500-500च्या हिशोबाने. आणि त्यांना ब्लाऊज शिवायचं, पिको फॉल करायचं म्हटलं तर 250-250 रुपये, 700-800 रुपये याच्यात गेले. बरं झाला किती खर्च? 2-2.5 हजाराचा आपलाच खर्च झाला ना. आता मला सांगा, मी हे पैसे कोणाकडून नेणार? तुमच्याच मुलाकडून. बरं तुमच्या मुलाचे पैसे खर्च झाले म्हणजे तुम्हालाच त्रास होतो, बरोबर आहे का नाही? मग आता यात फायदा तुमचाच झालाय का नाही? बरं आता मला सांगा, त्याच्या पुढचा फायदा, साड्या सिलेक्ट करायचं म्हटलं का सगळीकडे तर भटकावंच लागतं. एक साडी घ्यायला आपण तर किती वेळ लावतो तुम्हाला तर माहितीच आहे. आता मला सांगा, समजा 3 गाऊन घेतले, बरं 3 जाऊ द्या, 2च घेतले, एक गाऊन 250 ते 300 रुपयाला मिळतो. बरं मिळतो तर त्याला काय एकदा 20-25 रुपये देऊन फिटिंग करून आणला का कटकट नाही, मॅचिंगचं काय नको त्याच्यावरती घालायला आणि काहीच नको, असं आपला घातला कटकट नाही. बरं चांगल्या चांगल्या साड्या किचनमध्ये घालून गेलं का साडी खराब होती काय, त्याच्यावरती डाग पडतो काय, ह्याचं टेन्शन. गाऊन घातला म्हणजे कसं रिलॅक्स वाटतं, स्वयंपाक पटपट उरकतो, पोरांचे डबे पटकन करून देता येतात, सकाळचे कामं पटपट आवरता येतात, फराफर फरशी पुसता येते, कसं पण पटपट पटपट चालता येतं, कटकट नो. साडी घातली का जपूनच चालायचं. फरशीवर थोडं पाणी जर पडलं असेल तर पाय घसरून जी धाडकन पडलो तर साडी आवरावा का स्वतःचा जीव आवरावा असं होऊन जाते.
सहसा आपण गाऊन कॉटनचाच घेतो आणि कॉटन म्हणलं की पाणी पूर्ण ओढून घेतं. तर हा गाऊन जुना झाल्यानंतर आपण फरशी पुसायला पण यूज करू शकतो. बरं, याच्या वेळी आपण जर छोटे छोटे जर असे तुकडे करून ठेवले तर आपण त्याचा किचनमध्ये पुसायला पण वापर करू शकतो. म्हणजे ह्या गाऊनचे आहेत ना सगळे उपयोगच आहेत. बरं मला सांगा, साडी घातली का इकडून पोट उघडं पाठ उघडी, पदर खाली सरकतो काय, इकडून कुठं ब्लाऊज सरकतो काय, हे सगळं टेन्शनच नको ना. एक गाऊन घातला मस्त सैल असतो, त्याला लई फिटिंग करायची पण गरज नाही आणि कुठं पोट पाठ काहीच दिसत नाही. मग आता मला सांगा, अशा उपयोगी गाऊनला मी का दूर करू? मी घालणारच ना. आता मला सांगा, तुम्हाला पण मनात असं वाटत असेल की आपण पण एखादा गाऊन घेऊन घालून पाहावा, तर तुम्ही पण नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला जर कम्फर्टेबल वाटला ना तर घाला ना.
धन्य झाली गं बाई या पोरीची.
तुम्हाला कोण काय म्हणणार आहे? बरं, हे आयुष्य एकदाच आहे, मस्त जगून घ्यायचं, जास्त डोक्याला ताण करून घ्यायचा नाही. मग बघा आता काय करायचे. धन्य आहे ग बाई तुझी. आता 50 वर्ष साडी घातली आणि आता थोड्यासाठी गाऊन घातल्यावर लोक काय म्हणतेन मला? म्हणतेन सासून सुना तर सारख्याच झाल्यात, पार वळणं सोडून दिले. तुला घालायची तर घाल बाई, मला नको सांगू गाऊन घालायला.